गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील वर्धमान चौक परिसरात असणाऱ्या वर्धमान हाऊसिंग सोसायटीमधील श्री 1008 भगवान महावीर वीसपंथी दिगंबर जैन मंदिरात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून मंदिरातील 8 किलो 50 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व दानपेटीतील रोख 3000 रुपये असा 4,96,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. या गुन्ह्याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरात चोरी, घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली. चोरांनी आता आपला मोर्चा मंदिरांकडे वळवलाय. गेल्या 4 दिवसांपूर्वी सांगली नाका परिसरात असणाऱ्या मंदिरामध्ये चोरी करण्यात आली होती. आज इचलकरंजी शहरातील वर्धमान चौक परिसरात असणाऱ्या वर्धमान हाऊसिंग सोसायटीमधील श्री 1008 भगवान महावीर वीसपंथी दिगंबर जैन मंदिरात रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करून मंदिराच्या कपाटातील ठेवलेले चांदीचे दागिने व दानपेटीतील रोख रक्कम अज्ञात चोरट्याने लंपास केली. यामध्ये 8 किलो 50 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने व दानपेटीतील रोख 3000 रुपये असा एकूण 4,96,500 रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने लंपास केला. या घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व तपासाची चक्रे हलवली. घटनास्थळी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. घटनेच्या काही अंतरावरच श्वान घुटमळलं. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत.